So hello guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे प्रमोद कुंभारकर युट्यूब चॅनल वरती. गाईज बघू शकता गवत गिवत जेवण हे कुठं चालले मला काही समजत नाही. भाऊ काय करतो तू?
खाऊ खाऊ.
खाऊ आहे का तो? काय पण सांगते खाऊ. पागल आहे, समजतं का आम्हाला? बैलाचा खाऊ आहे. हा का गाईज बघू शकता बोलते फोटो काढ फोटो. हा कपडे बिपडे चेंज करायला येतले फोटो काढायला. हा पोरी पाठवायला तर नाही चाललं तू? इकडे बघ ना, या आले छावत दिसतोय. गाईज बघू शकता जी पण पोर सिंगल असेल त्यांनी याला मेसेज करा, सुजल सालवी.
बकरा बसल्या उठायला नको.
तर काय बघू शकता निवल नाकावरती चाललंय पनीर आणण्यासाठी. आता तुम्हाला माहिती असतं जत्रा असल्यावर काही ना काही लागतं. म्हणजे आता बोलतो पनीर आणायचं, चिल्ली बनवायची, म्हणून आता पनीर आणायला चाललंय. गाईज बघू शकता याला दुकान सांभाळायला ठेवले का मोबाईल बघायला ठेवले मलाच काही समज नाही. नाही रे पनीर दे चल 200ची. मन तर काही समजत नाही कारण की बघू शकता चार्जिंग लावून मोबाईल बघते. त्याला दुकान सांभाळायला ठेवले एक काही नाही वाटते मोबाईल बघायला. आईस तवरी पनीर पण नाही वाटत. बघू आता किती येते. आज मोबाईलच बघते. आला कुठं काटा पण दिसत नाही म्हणा. अरे झाली झाली काटा बंद चालू करा होत काहीतरी मिस्टेक हा यांच्या काट्यान, मला काही समज नाही. आता कर नवीन ट्रिक आले गाईस ती दाखवतो आता करून दाखव ना. लड़के का चक्कर, ये भी लड़के का चक्कर बाबू भैया. हे काय बघितलं ना काय हुकमी गवसला की नाही?
काही ना काही जसं
हा असं काही नाही, हुकमी गवसले याला. आता आता बघू का बघतोय.
पोरी बिरींचा लफडा नाही. हे बघा
आता रील्स बघायला लागला मथुर.
इकडे बघा, काहीच नाही मागं पुढे बघा.
काहीच नाही काहीच नाही. हरवायला निकाल आता नाक्यावर आला मी जस्ट वापस सांगते नाक्यावर चल. ह्याला गाडी चालत नाही, एक गाडी चालू नाही झाली ह्याचा. काहीच बघू शकता आता काय बोलशील याला. मी नाही चालू, तूच चालू. मला बघायचा राहुल गाडी कशी चालवते नीट जे. आता नाक्यावले आले आहोत ताजा ताजा आता नाक्यावले ना वापस नाक्यावर चालवले. बघता राहुल गाडी कसं चालवते टक्का याला उपटी. बघू शकता कपडे घालायला राहुलला. राहुल बोलतो कपडे घ्यायचं जत्रा म्हणून कपडे घेवले बोलतो. हे थांब काय पण नको करू. गाईज आता बोलते 2-3 पोरी वाटते असं कपडे वजन.
थांब चाबी करता.
थांब जरा पर्सनल प्रॉब्लेम झाले. दिसता का नाही पोरींचा लाडका राहुल आणि टिंब टिंब कमॉन कसं दिसतं सांगा कमेंट मध्ये. त्याला कपडे घ्यायचे पेपर लिहून आले. किती पेपर लिहिले? किती 30 मार्काचा पास होशील का मग?
मग दाद्या बाबा.
आतमध्ये बोलते 30 मार्काचा पेपर लिहिले. आता कसा पास होईल मला काय समजे नाही. पेपर होता बोलते 30 मार्का लिहिले. किती टक्के? 100 100 फिक्स सांग.
मग
पास होशील का नाही?
अरे देवा, ये गडबड है बाबा. ए पॅन्ट नाही, कपडेच तुला फक्त कपडेच. तू कारण की गावलेलाच गावलेला गावलेलाच म्हणून सीन करतोय.
पैसे माझे.
पोर बघायला तर नाही चालला तू. हे बघू रे, जगदीश दिसतोय. पोर बघायला चालले का तू इन मिन करून? आईला वयानुसार नाही सोबत शकता. हे कपडे येते भाई, माझे ड्रेसिंग त्याच्यापेक्षा भारी दिसतं की नाही सांगा.
अरे तू तुझा फोटो काढायला लागला, मी या नाही करायला लागला.
फोटो फोटो आज सगळे दुकानवाल्याचे फोटो कपडे घालशील ना तर फोटो करायला लागशील. कसं आले?
माझी सांगते ना गाडी फक्त काढून टाक ना मला.
हा चालेल चालेल, दाखवलं. आज फोटो करतो आंबा यायचा जरा. बघू शकता टाकल्या माकल्या इथे पैसे नाही ना, पाळणं बोलते रास आणि काय बोलशील याला आता. आयला दात बघा याचा. दादा कमेंट करा, कोणी घाले उंदराने घाले का नाही? करा करा सांग, उंदराने घाले ना?
नाही पर्यंत.
अरे काय पण म्हणतो उंदराने आज टाकताना परत का काय दात. गाईज हे काय आहे तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला माहिती असलं तर. आता मी कपडे चेंज केलेले आहेत, बघू शकता. पालखीवाले चिल्लर टिपाला पण माहिती नाही, चिल्लर नाही आहे आता. दाखव रे. चिल्लर टिपली का नाही तुम्ही? हो, टिपली बोलते गाईज. हा चिल्लर टिपाला बोलतो वाटतो.
काय बघू शकता, आल्या आल्या तिथे इथं अंगठी
दीपेश कोणला अंगठी, कोणला अंगठी घेते तुम्ही?
अरे फोन लागायला आपल्याला येतं कोणी.
अरे काय पण म्हणतो अगर पोरीला तर नाही चालू.
घेतली आहे ती बघा.
मला तर वाटतं पोरीला अंगठी घेऊन चाललंय.
येतो.
तुला बघू
आपल्याला जर मला दर्शन नाही नाही नाही, नको आपल्याला
ही पण हे ना, ही पण कामाला येईल तुला. नाही गेल ना कामाला.
अरे येईल दे ही आपल्याला ते
काय बघू शकता आपल्या मित्राने कुणाल भाई. आता यांचं काय झालतं, काहीतरी झालतं दुकानावरती जयेशला, मला माहिती नाही तेवढा.
होता विषय क्लोज केला आम्ही.
अरे मला आता रे कोण काय झालं रे?
मॅटर काय नाही, आमचा हलकारा कपड्याला पण झाला आता क्लोज विषय आमचा मित्र.
या जाऊ दे, किती करा म्हणा. काही हे काहीतरी बोलत होता, चालू केलं गेलं, हे गप्प बसले. चल चल
मावशी करा बोलतो, मावशी करा.
कोणला ना म्हातारे होते ना नाही आता बघू शकता.
जलने
यांची दुवा आमच्याशी चालतं नाही आमच्याशी.
डायरेक्ट मला डायरेक्ट धोका दिले. मला बोललेले होते कपडे घाला जाऊ ना, चौकच पळायला कपडे घाला.
कमी फाउंडेशन दाखवा जरा, हे दिसतं की नाही बघू, दिसते ना फाउंडेशन.
जे बोलले पाया पडायचं नाही
मला काय लागलं तुम्ही?
हॅलो जरा तुला काय सांगू आम्ही.
हे म्हणते एवढंच काय नाही पाया पडायचं नाही एवढं
नाही.
तू काय लावली?
सांगायचं नसतं.
सांगायचं नाही तर मी समजलं तुझ्या
म्हणजे पाय पडत नाही महिला जायला
तेच डायलॉग मारतो. काय लावलं इथे जत्रा?
याची मुलाखत.
ए, जत्रा काय फॅन, तुझा फॅन ए, तू जत्रे नवीन काय ते सांग पहिले. विषय काय तुझा? बघला आई आता यायला इथे पाहिले बोलला का नाही तो करा. अरे तुमच्या दम नव्हता, तुम्ही काय वेगळा जमला होता नाही होत्या समजला का नाही?
मुलगी शिकली त्याचा पहिला फिक्स आहे तरी तो बोलतो पोरी बघायला आल्या.
डबल करतो वाटतो, डबल झाले.
समोरची गाडी जमली नाही थांबा.
नाही का अजून हे फिक्स नाही, तुम्ही काय पण नका रे सांगू त्याचा.
समोरची गाडी होत बोलले.
हे निका महाराष्ट्र महाराष्ट्राची येऊन जोडी आली आहे, येऊन जोडी.
शर्यत जमवायची बोलता आम्हाला.
गाईज, कशी वाटली आमची ड्रेसिंग कमेंट करून सांगा.
तुमचा लाडका हा यो एक अजून लय पोरी बाजूला सुंदर सुंदर सुंदर. कसल्या फास्ट चॅटिंग करतो गाईज, बघू शकता कसल्या फास्ट चॅटिंग करतोय जयेश. म्हणतो दीपेश कुठे गायब गेले मग? दीपेश कुठे गेले मग? जाऊन दे दिले पोरांचे वय गेले नाही गेले ना. तुम्हाला तू का नाराज नाराज होतो गेले तुला? विषय काय खरा खरं काय आता?
आम्हाला डिमार्ट मध्ये नेलं नाही कपडा आणायला आवरा विषय का?
डिमांडमध्ये कोणत्या डिमांडमध्ये? आम्ही काय डिमांडमध्ये गेलो? पागल बिगल झाले काय? नाही नाही, आम्ही डिमांडमध्ये नाही गेलो. गाय बघू शकता कसं चाललंय ना. आता कसं येले रे तुम्ही? लगे लई चापटे दिल्या व्हिडिओ चालू केला की लगे जाता ना तुम्ही येता. म्हणते म्हणते ना जास्त दिसायला लागला. म्हणते कोण दिसली का तुला? काय करला कोपऱ्या कोपऱ्यातलं निघते तू? पप्पा मारी बाबा विषय का? पप्पा मारी गाई. हे दोन कोणला दिले तुम्ही? ते दोन हेन कोणला दिले?
कोण नाही दिल्या गावला
गावला लागेल गावला ना.
तिला दिल्या दोन, तिसरा कोणला नाही दिल्या.
दोन दिला, दोन्ही दिला दिले.
डोंगरे आवरा गद्दारी करत कपडा घेतला ब्लॉग मध्ये नको तुझं ब्लॉग आमच्या घरात नेऊन बघ. याला नाही द्या येऊन. का पण आवडी गद्दारी
काय रे तुम्ही सगळा नाही सगळा नाही.
दोन्ही लेफ्टी, दोन्ही लेफ्टी लेफ्टी याला का व्हिडिओ ठेवले?
अरे काय ते जयेश कुठे झाले मला काय समजे नाही. पुढे पुढे चालले. हा कुठे गेले? काय बघू शकता पाय मारायला आले का पोरींच्या बघायला आले, मला काय समजे नाही.
बघत नाही काही.
आपल्या
फोकस क्रिकेट फोकस
आता तुला न्यूज राहिले आता तरी काय
क्रिकेटर नाही
क्रिकेटचा हे आहे काय?
आम्हाला नाही माहिती.
Cricket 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 cricket.
एका कडवल गावान बसले गोवाई, बसले ताटामाटा. काकडवल गावान गावदेवी आई, बसले.
टमाटा मानाचे तुझे जत्रेला भक्त येताने गो देवला.
गाय परसाद खायला कुठे कोपऱ्यान दिले बघ. जय परसाद तरी कोपऱ्यान घाल नको यार. अरे हो घे, पाहिजे असल्या तर थोडा घेऊ शकतो, कोपऱ्यान घाल नको. गाय बघू शकतो हे तिकट आहे म्हणजे आम्हाला दाखव, याला दाखवलाच पाहिजे. अरे पक्का चोर असतो मी म्हणजे कागदा एकदा नका भेटतो मग आला मार उकडच्या उकड. हे थांब थांब थांब, काय पण घाटू नको बाजारातल्या विचारातल्या मग घाटतो इथं. गाय आता मला ते ना खायचं, आता हेच मंचुरियन खाऊ शकतो. आता काचाला क उपास. अरे सकाळी वडापाव खातो मी, बघले तुला.
नाही वडापाव बिडापाव
अरे कॉलेज आल्यावर बघतोय मी वडापाव खात होता दुपारच्या उठून कॉलेजला.
मी खाणारच नाही.
रविवार शनिवार, रविवार शनिवार निकाल मटण खाऊ.
मी खाणारच तुला. तुला ढांगा घालतो तर मी ढांगा घालच्या.
ए तुला घ्यायचा का नाही? गाईस पोरींचा लाडका हरेश बघा, पहिले आले फोनवर. हरेश गाववाले बघा, पोरींचा लाडका हरेश.
गावालाच गायचे आमचे.
हा गाय बोलते भाडवल्यावर बोलते प्रेम वाढते. आता यांचा काय प्रेम मलाच काही समजे नाही. काय रे एवढं प्रेम कसं तुमच्यावर?
काही नाही, पोरी बघता मी गावातच आले.
हा मुद्दाम पोरी बघ बिरी कसं बघतील ना म्हणून. एक कुणाला खाल्लंच पाहिजे. हा बोलते भाडवल्यावर प्रेम वाढतं, येत असं प्रेम वाढवायला घेतलं आणि प्रेम वाढ वाढून त्यांचेच मारतो मग नंतर.
आली गेली ती.
शेवटी ते आपलेच गद्दार, शेवटी ते आपलेच गद्दार. चल.
गद्दार ते आपले असते ते पहिल्यापासून. जत्रेनेच भांडायचे यांची. ए काय भांडण काय विषय?
पोलीस पोलीस पोलीस.
मला मला इकडे मला हे काय भांडण नका करू.
जयदाला फोन केले बघ.
हे बघा काय भांडण बघा.
तुझ्यासाठी जयदाला बघ, जयदा.
मग तुझ्यासाठी तुमच्या आईला तुम्ही रे तुम्ही माणसं अशी कशी डायरेक्ट भांडणं करता नाही.
मेरा भाई मेरे लिए कोई
माणूस काय कुठले माणसं म्हणता तुम्ही गावसून भांडण करता डायरेक्ट.
बायका पोरी बघा जरा, चला इथे.
चांगली पोरं आणि चांगली त्यांची आम्हाला दिसली.
गाई जाऊन आली इथं भांडणं.
गायच काय दिवस चालू मला काही समजत नाही.
कोणता माणूस आहे कोणता?
गाई काही नाही वाटण लावतील बारीक.
नाही गाई आम्हाला यार गेलं तुझा आज मारामारी करायची गाईल्या.
एकीला रील बनवली, रील बनवते, एक रील बनवते.
अरे ना
झालं का नाही?
हे काय आहे? अरे दिसतं म्हणून तर सांगतो ना, जे खरे वाच होते सांगतो तो, जे खरं आहे ते सांगतो, आम्ही कधी खोटं सांगत नाही. आज बघू शकता मांगरूळ गावचा चॉकलेट बॉय मन पाडून काही आम्ही बसायला आलो ना, लगेच लाईट घालून आता कसं जमल लाईटचं बजेट इथे किती तिकीट करले चक्कर बिक्कर नाही ना येणार, लपडा करशील ना
तिकीट म्हणेल म्हणेल दोन घेतला काही
तुला चक्कर दोन नाही ते साहेब त्याला कमी दिसतो वाटते.
चालेल ना गेलो भाई, चालेल ना गेलो म्हणून
चालेल नाही बरोबर. आज शालन नाही गेला म्हणून मी बोलतो 4 तिकीट बोलतो.
बारकोरांना
काय पहिल्यांदा 200 रुपये दिले आणि बोलतो फुल खर्च केले.
बघा नुसता बोलून नाही
अरे सहा त्याच्यात तुला कमी दिसते ते खर्च करतो बॅटवर सेंटर राहत वर.
काय आहे बघा नाही भाई, शालन गेलो असतो तर काय झालं असता.
हो
काय बघू शकता फायनली इथं वरती आलेलो आहे आपण.
बसलेलो वरती नंतर आम्ही दोघं पण घाबरे वरती बसले नाही जवळ काही जमणार नाही वाटतं, काही वाटोला होईल वाटतं म्हणून वाटोला.
संसाराचा वाटलं. गायच बघू शकता फायनली चालू झालेलं आहे. आयला मला तर पहिलेच भीती वाटते. बसलेलो आहे आम्ही.
हे असू दे भैया, पहिले
पहिले असू दे ना तर वाटवलं होऊन जाईल आमचा. पहिले इथं घाबरेल.
दोन्ही बी. ए आये गाव माते की जय.
भैया असती जे पहिले तिथे भीती वाटते, असती जे ना तर वाटोला करशील आमचा.
काय नाही 5 मिनिटं भावा. ए, असती जे, पहिले तिथे सगळे भित्री काय लोक लावले, लोक लावले, लोक लावले, लोक लावले, लोक लावले.
असती जे रे पाय जोरान जे
ए भाया जोरात म्हणा तू काय असतो असं काय? और पास काय जास नो घेतली और पास काय ना तो
काय
मावशी घाबरना मावशी अजून मावशी इथे पहिले फाटले
पाण्यात
बसलो
लाईट पण गेले.
लाईट गेली आई आलो तर काय नट टाईट करायला घेतले आणि घालले तर का आम्हाला
नडबीट टाईट करते गाई इथं नट टाईट करायला येत नाही काही ना वाटते फिक्स काम आमचं वाटते काही ना आता उतरणार नाही आहे आता नाही येऊ शकत.
ए लास्ट बघू जम्प लास्ट लास्ट आहे.
नाही आणि रोहन बोलतो काय आम्हाला हे काय हसू नका आमचा चॉकलेट बॉय मनीष आहे कसा हात करतो. गाईस कुणाला जयेश बघा रान मजा येते. पोरींचा लाडका कुणाल आणि जयेश,
बहिणीचा लाडका जयेश.
वहिनीचा लाडका आणि पोरींचा लाडका कुणाल.
पुन्हा एकदा बसले त्या तासात इथे बघू शकता दुसरी
<laughs>
काय म्हणतात काय दुसरी बार लागून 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 टाकून आहे लागून नाही जायचं आला तुला आहे मारील बस कुठून तर नाही बघी बघती कशा पोरी बघते जरा कमी बघ पोरी कमी बघ. काय म्हणते पोरी बाजू नका भावाची मार घाला तुला नाही. ये नाही नाही पोरी पोरीचं म्हणतो चला रे यांचं म्हणतो माहिती नाही. हे बघ.
नाही हो म्हणे सांगा त्या पोरांना बोलतो.
आला पैसे घातले रे, पैसे नव्हते रे, पैसे नाही आणले काय?
ए पैसे नव्हते का रे? द्या गं भेट.
काय केलं पैसे नाही आणले. एकीकडे पबजी खेळतोय ना एकीकडे पोरी का बोलतोय. काय बोलायचं आता याला?
थांब रे.
अरे इकडे बघ राज, लडकी का चक्कर भाऊ भैया, लडकी का चक्कर. ए चल येते की नाही जत्रेन मा?
जाऊन आलो मी.
आयला पोरीच्या बोल मा राहते तू रात बोल.
अरे दिसतो ना पबजी खेळता. हॅलो.
हे बघ गाईस बघला ना आवाज आला की नाही? चला गाईस कूलर करायचं स्वप्न बघतो. कूलर नाही तर टीव्ही, टीव्ही नाही तर कूलर नाही. बघू आता काय करतोय, कूलर करतोय टीव्ही करतोय.
स्नॅप चालू आहे.
किती 36 काय 36 काय करायचं टीव्ही घेऊन जायचा.
ते टाइम कुठे थांब ना थांब.
यांची काय गरज नाही त्यांना. टीव्ही भेटली पाहिजे ना गे, टीव्ही भेटली पाहिजे.
हो
तवाच काहीतरी भेटेल.
लढत आणि लढत लढत लढत.
आईला 9 9 9 9.
हे इकडून टाक.
ए जमते ना तुला मनी?
दे ना. अरे बघ किती झालं.
जमते ना?
3 3 6 9 9 झाले. 7 नाही बाई, 9 झाले.
ए टाकता रे पटकन.
अरे 9 तो नाही मोठा.
ते झिरो ओके बघ इथे काय टाक झालं मध्ये.
अरे 9 नाही, 9 पॉईंट झाले.
ए टाक चाल ना मनी. हा पॉइंट वगैरे मग 9 झाले.
9 9 तो थांब रे तू साईडला हो. एक या सोड ना सोड ना रे.
आणि दिसत ना.
ए तुझ्या आईला मुक्का जाऊ पटकन. चल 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 चल. 4 4 हे सरू का?
ए रोहन हा रोहन सोडतो सर रे.
ए नको ना सोडू इतकी नाही अरे तू सोड.
थांब रे याला घेऊ दे नाही.
नाही लास्ट हो माझ्या
रियूचा लाडका
हो ग झाला तो 4 वाजले नाही
सोना झाला सोना.
16
सोना
दोन दोन दोन
दोन दोन दोन दोन सुपली होते.
दोन दोन दोन
सुपली सोन्याची सुपली सोन्याची.
दोन घंटा 5 5 काहीच नाही का 5.
5 एक बघ रे.
गाई पोरी बघायला आलते, काय पोरी काय दिसल्या नाही. चॉकलेट बॉय मनीष काय पोरी नाही भेटले ना. 500 भेटणार होते तिकडे.
आता बंद
500 जागा गेला.
ए 500 लगे गेला. 500 भेटणार होते ना ती पोर देणार होते बोलले. 500 लगे भेटले नाही. नाही काय विचार होते 500 भेटणार होते बोलले.
इथंच ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.